तर Sanjay Raut यांनी सांगितलंय, ठाकरेंचा लातूर ते संभाजीनगर असा दौरा आहे, प्रश्न विचारू म्हणून विरोधी पक्षनेता ठेवलेला नाही असं म्हणत राऊतांनी जोरदार सरकारवर टीका केली आहे. पूर परिस्थितीची पाहणी करा, पर्यटन करू नका असं मात्र त्यावरती एकनाथ शिंदेंनी टोला लगावलाय. संजय राऊतांना एकनाथ शिंदेंनी हे उत्तर दिलंय.
उद्धव ठाकरे माननीय शिवसेना पक्षप्रमुख आज लातूर पासून संभाजीनगर पर्यंत हा दौरा करताय. समजून घेऊ आम्ही काय करता येईल, कसा आवाज उठवता येईल, सरकारला कसं धारेवर धरता येईल हे पाहू ना. विरोधी पक्षनेता ह्या लोकांनी ठेवला नाही का? तर तो एक प्रश्न विचारेल.
शेतकऱ्याला कधीही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. बिलकुल शेतकऱ्यांच्या मागे खंबीर राहू. विरोधी पक्ष देखील जाऊ द्या, सगळ्यांनीच मदत केली पाहिजे. पण पूर परिस्थितीची पाहणी फक्त पूर परिस्थितीची पाहणी करणं, त्यांना मदत करणं, सगळ्यांनी सढळ हस्ते मदत केली पाहिजे. फक्त त्याचं पर्यटन करू नये, एवढीच माझी इच्छा आहे.